चला मैत्रिणींनो, आज आपण बघूयात मटकीची छानशी अशी आमटी. तर ह्यासाठी मी काल मटकी भिजत घातली होती, त्याला छान अशी मोड आज आले आहेत. मी थोडं कढईत तेल टाकून ती मटकी भाजून घेतली. आता कढईत तेल घालून त्यामध्ये बारीक कांदा चिरून घेतलेला होता, तो मी आता फ्राय करायला टाकला आहे. कांदा छान असा आपण आता परतत आहोत. आपला कांदा आता भाजून तयार झाला आहे. त्यामध्ये आपण भाजलेली मटकी घालून थोडा वेळ आणि फ्राय करायला ठेवायची. मटकी तेलात छान परतून घेतली आहे. आता त्या नुसत्यामध्ये आपण लाल चटणी, चवीनुसार मीठ आणि हळद घालून घ्यायची. ते आता सर्व एकत्र करून घ्यायचे. मी दुसऱ्या साईडला पाणी थोडं गरम करायला ठेवलं होतं. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला तरी छान येते. पाणी गरम होईपर्यंत बारीक गॅसवर मटकी छान अशी आपण परतत राहू. त्यामध्ये आता आपण ते गरम पाणी घालू. चला मंडळी, आता आपली आमटी तयार झाली आहे. 10 मिनटं शिजत ठेवायची. आमटी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा.